नमस्कार, इकडे आपण हुलग्याची पातळ भाजी करणार आहोत आणि इकडे आपण हुलग्यांना मोड आणून घेतलेले आहेत आणि शिजून घ्यायचं आहे आपल्याला. कुकरला 3 शिट्ट्या करायच्या आहेत आणि वाटणासाठी एकदम आपल्याला कमी साहित्य लागणार आहे. तर इकडे आपण घेतलेली आहे कोथिंबीर, लाल तिखट, लसूण, चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचं कूट. हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आणि इकडे फोडणीसाठी आपल्याला मोहरी घालायची आहे आणि जे आपण वाटण केलेलं आहे ते वाटण याच्यामध्ये घालायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला किंचित हळद घालायची आहे. हळद घालून आपल्याला परत सगळं मिक्स करायचं आहे आणि आपण जो Hulga कुकरला लावून घेतला होता तो याच्यामध्ये टाकायचा. याच्यामध्ये तुम्ही चवीनुसार तुम्हाला मीठ ॲड करू शकता परत आणि त्यानंतर जसं पाणी तुम्हाला लागेल तसं पाणी तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आणि इथे तयार आहे आपली हुलग्याची रस्सा भाजी. याला कुळीथही म्हणतात आणि ही भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा, एकदम सोपी पद्धत आहे करायला. जर आपली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.